मराठवाड्यामध्ये गेल्या तीन चार दिवसापूर्वी संततधार पाऊस पडला. या पावसामुळे नदी नाल्यांना पूरसुद्धा आलेला होता. अतिरिक्त पावसामुळे शेती पिकाचं तितक्याच प्रमाणात नुकसान झालेलं आहे. ज्या ज्या ठिकाणी शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे त्या ठिकाणी जाऊन पंचनामे करण्याचे आदेश राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी संबंधित यंत्रणेला दिलेले आहे. आतापर्यंत आलेल्या आकडेवारीनुसार आणि माहितीनुसार मराठवाड्यामध्ये अकरा लाख सदुसष्ट हजार दोनशे सत्तर हेक्टरमध्ये शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पंचेचाळीस हजार हेक्टर क्षेत्र बाधित झालेलं आहे. जालना जिल्ह्यामध्ये एक लाख शहात्तर हजार शेती पिकाचं नुकसान झालं. हिंगोली जिल्ह्यामध्ये दोन लाख सत्तावन्न हजार, नांदेड जिल्ह्यामध्ये तीन लाख चौतीस हजार, बीड जिल्ह्यामध्ये अठ्ठावन्न हजार, लातूरमध्ये सत्तावन्न हजार आणि परभणी जिल्ह्यामध्ये दोन लाख सत्याऐंशी हजार हेक्टरमध्ये नुकसान झाल्याचं समोर आलेलं आहे. मराठवाडा आधीच दुष्काळी भाग म्हणून ओळखला जातो. गेल्या वर्षी दुष्काळामुळे शेतकऱ्यांना तितकं उत्पादन निघालेलं नव्हतं. यावर्षी पीक पाण्याची परिस्थिती थोडी बरी असताना पावसाने धोधो हजेरी लावल्याने अतिरिक्त पावसामुळे शेतकऱ्याच्या पिकाचं नुकसान झालेलं आहे. मराठवाड्यात सर्वाधिक कापूस आणि सोयाबीन या दोन पिकाची लागवड झालेली आहे. आता राज्य सरकार या शेतकऱ्यांना किती प्रमाणात आर्थिक मदत देतं याकडे मराठवाड्यातील शेतकऱ्याचं लक्ष लागून आहे.